नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी ऍग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे.
ए, आवाज नाही येत.
आपण विविध प्रकारचे व्यवसाय करतो, त्यापैकी एक म्हणजे गावरान कुक्कुटपालन.
चालू केला होता का मी?
आपल्या गावरान कोंबड्यांनी पिल्ले काढण्यास सुरुवात केली आहे. आपण एका कोंबडीखाली साधारण ती आपल्या पंखाखाली झाकेल एवढे म्हणजे एकवीस अंडे ठेवत असतो. आपण पाहू शकतो कोंबड्या किती सुंदरपणे पिल्ले घेऊन फिरत आहेत, सुंदरपणे पिल्ले घेऊन फिरत आहेत. त्याचबरोबर आपल्या कोंबड्या चोवीस तास मुक्त संचारमध्ये असतात. मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण आपल्या फार्मवरती कोंबड्यांची नैसर्गिक वाढ केली आहे. नैसर्गिक वाढ म्हणजे काय? नैसर्गिक वाढ म्हणजे आपण जातीवंत पंधरा पक्षी आणून त्यातून अंडी मिळवली व ती कोंबडीखाली ठेवून हळूहळू संख्या वाढवतो आहेत. सध्या आपण परत नवीन चाळीस ते पन्नास पक्षी डोंगराळ भागात खरेदी करून आपल्याकडे कामासाठी येणारे जे मजूर आहेत त्यांच्याकडे ठेवले आहेत. आपण हे पक्षी व्यवस्थित पारखून खरेदी केले आहेत. अंडी खरेदी करून त्यातून पिल्ले काढून त्यांची वाढ केल्याने अंडी मुळात आपल्याला गावरान पक्षाचेच भेटले असतील हे सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो, ज्यांना कोणाला कुक्कुटपालन करायचं आहे त्यांनी मोठे पक्षी खरेदी करून किंवा एक महिन्याचे पिल्लू खरेदी करून करावे असे मला तरी वाटतं. याबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. शेती जगतातील आणि शेती जोडधंदा या संदर्भातील माझे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब श्री बालाजी अँग्रो फार्म, शेळी आणि पोल्ट्री फार्म.